श्री स्वामी समर्थ आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडा एक कधीच कोणाला जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपले आजूबाजूचे लोक हे नेहमी सज्जन आणि सदवर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या दोन उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा तीन तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा आहे ठरवतात चार नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका आपला कोणावर ठेवलेला अंधळाविश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो आपल्या आयुष्यात येणारी लोक ही नेहमी पारखून घ्या पाच घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात सहा तुमच्याकडे असणारे स्किल्स कौशल्य ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका त्याचा योग्य तो मोबदला घ्या आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत ही कोणालाच नसते सात सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका तुमच्याजवळ जे आहेत त्यांची काळजी घ्या तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही म्हणून आपल्याजवळ जे आहे ते जपायला शिका आठ तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या नाही तर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो नऊ देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका पण माणुसकी कधीही सोडू नका आपण जपलेली माणुसकी यातच आपलं देवदेव करणं आलं माणुसकीने वागला तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही दहा सोशल मीडिया टी व्हीवरील मालिका चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात वास्तवातल्या नसतात त्या आभासी असतात हे कायम लक्षात ठेवा त्यांच्या आहारी जाऊ नका अकरा सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या अशा करण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करता बारा मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं तेरा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर्जे येत मग ते कुठल्याही बाबतीत असो आपलं खाणं पिणं असो आपली वागणूक असो आपल्या समाजातील वर्तन असो चौदा कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कलियुग आहे इथे कोणी स्वार्थ शिवाय तुमच्या तुमच्याजवळ येणार नाही पंधरा विनाकारण स्तुती करणारे जवळीक सांगणारे यांचे सुप्त हेतू ओळखा ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतो सोळा तारुण्य परतून येत नाही तारुण्यात बेछूट वर्तन करू नका सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका सतरा तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा अठरा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस घेऊन काम करा रिस घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही एकोणावीस आसामुळे आपले व्यक्तिमत्व कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते आळ झटकून कामाला लागा तर आयुष्यात पुढे जाल वीस तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका स्वतःला कमी लेखल्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही एकवीस व्यसन माणसाची शारीरिक मानसिक आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते बावीस सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेतात विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात तेवीस नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे सांगकाम्यासारखे कामे करणे सोडून द्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा चोवीस स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते पंचवीस रागात उचललेले पाऊल हे नेहमीच चुकीच्या दिशेने घेऊन जाते म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या सव्वीस आर्थिकरित्या साक्षर बना नाहीतर कितीही पैसा आला तरी त्यांची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते सत्तावीस काम क्रोध लोभ मद, मत्सर मोह हे माणसाचे शत्रू आहेत यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा अठ्ठावीस अश्लील व्हिडिओ पाहू नका पाहत असाल ते ते पाहणे बंद करा सतत असले व्हिडिओ पाहण्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत धन्यवाद